ड्रायव्हर, काय सांगाल?
काय सांगशील आनंदात?
आज
काय नाही, बैलांना इज्जत ठेवली बस तेवढं.
आज उभं राहूनच, उभं राहून पुढं.
बैलांना इज्जत ठेवली ह्याच्या पण ही A1 जोडी आहे.
कारण
म्हणजे गोडी कधी हरलीच नाही.
लय दिवसांनी सर्वांची इच्छा होती की, लय दिवसांनी इच्छा होती की ही गाडी जोडी मागच्या वर्षी ही जोडी पडली होती.
छोटा driver, अक्षरशः-
काय सांगा, मागच्या वेळी 3 नंबरचं मानकर ठरवलं होतं सर्जा आणि ह्याच पाठीवर झाला होता विषय. काय सांगशील?
आज एक नंबर करणार.
आज ती गाडी चांगली पळाली, म्हणजे आज दोन्ही बैल सरांसाठीच पळाली.
साठी आज फॅन, सगळं फॅन आज फक्त नजर होतं की
सरांसाठी म्हणजे फॅनसाठी पळाली.
सरांच्या नावासाठी ना सगळ्यांसाठी.
आणि छोटे आज मी उभा राहून छकड्यावर आलाय शेवटला उभा.
ड्रायव्हर, पब्लिकला खूप अपेक्षा होती, पब्लिकची इच्छा तुम्ही पूर्ण केली. ही जोडी A1 जोडी आहे आणि A1 जोडीचा तुम्ही आज मान राखलाय, पब्लिकचा मान राखलाय.
कसं वाटलं?
आज विठ्ठलाचा प्रसाद आहे हा. विठ्ठलाचा प्रसाद आहे.
आज आज सारथ्य केलंय छोटा ड्रायव्हर, तुमचं अभिनंदन, धन्यवाद.
विठ्ठलाचा प्रसाद.
भैया, अभिनंदन. मित्रांनो, बघू शकता. मोहिल शेठ. मित्रांनो, बघू शकता अभिल भैया आणि इकडे शंभू बघू शकता आपण.
आज करून दाखवलं. पुन्हा एकदा सांगितलं होतं सर्जा असं आणि तसं आहे, पण आज सर्जा सर्वांसाठी येड लावलं आहे ना?
भैया, खूप दिवस तुम्ही या क्षणाची वाट पाहत होता गुलालाची, आज तो साध्य करून दाखवलाय सर्जा आणि बाकासूर या A1 जोडीने. तुमचे डोळे खूप काही सांगून जातात भैया, कारण खूप अपेक्षा असतात आणि सर्जाने ते करून दाखवले आज. काय सांगताल?
त्याच्याबद्दल काय बोलायचं?
भैया, तुमचे अश्रू सगळे सांगतायत भैया. एकंदरीत मित्रांनो, बघू शकता अभिज भैया अश्रू, आनंद अश्रू झाले त्यांचे. भैया, नक्कीच तुम्हाला आपल्या सर्वांचा लाडका पंचम हिंद केसरी सर्जा आणि A1 जोडी आहे ही, बकासूर आणि सर्जा फायनलसाठी पात्र झाले ना. आपल्यासोबत अभिज भैया आहेत. अभिज भैया, काय सांगाल, आजचा आनंद काय सांगाल पहिल्यांदा?
आनंद तर खूप इतका आहे की गगनात मावला आनंद. आज शेवट बकासूर हा बैलगाडी क्षेत्रातला देवच मानला जातो. त्या देवाने आज परत एकदा मला गुलाल करून दिला चालू, तो काय बंद होत नसतो आता परत.
भैया, खूप दिवसांची आहे प्रतीक्षा आहे ही आणि आज कुठेतरी यश मिळाले, ते पण बकासूरच्या काळात पळून. दोन्ही A1 जोडी आहे, काय सांगाल?
जोडीबद्दल काय बोलायचं, कमी बोलेल तेवढं कमीच आहे, कारण जितक्या वेळा जोडी गोट्यात आली तितक्या काय ना काहीतरी घडवलंय जोडीने. आणि आज सुद्धा परत तीच घडवलं, इतिहासच घडवला मी म्हणेन की इतक्या दिवस गुलाल तुटला होता. त्या ज्या दोघांनी एकत्र येऊन परत पुन्हा एकदा टाकून दिलं सगळ्याला की आम्ही बैलगाडी क्षेत्रातले बादशे का तर बादशेच आहे.
बरोबर. भैया, खूप दिवस झाले तुम्हाला, म्हणजे आम्ही मैदानात बघतोय, कुठेतरी सर्जाचा चाहता वर्ग पण होता की त्यांना माहित होतं की सर्जा आपलं काहीतरी करणार आणि आज त्यांनी ते साध्य केले. किती दिवस भैया हा सर्जाला गुलाल नव्हता, तुम्ही सांगा जरा.
एक 1.5 एक महिना झाले गुलाल नव्हता सर्जाला, म्हणजे तो पळत होता पण काहीतरी अडचणी कडला कुठं काय लाग किंवा शेजारचा बैल साथ न दे, तेच प्रॉब्लेम होता.
हा बरोबर. हम्म हम्म भैया वाईट काळ होता, कुणी कुणी साथ दिली, कसं काय सांगाल, कसं एक्सप्लेन कराल?
अहो, आता ज्यांनी मला साथ दिली ती माझ्या मनात येत, ज्यांनी मला काय केलं ती बी माझ्या मनात येत, त्यामुळे मला आता कोणाबद्दल काय बोलायचं नाही.
हा बर. हा हा
फक्त सगळ्यांना एवढं सांगायचं की असं नका, प्रत्येकाचे चांगले वाईट दिवस असतात.
बरोबर, नक्कीच. आणि एक तर तुम्ही सरांच्या नावाने आता चिठ्ठी काढायला लागलाय, त्यांच्याबद्दल काय सांगाल?
त्यांचे व्यक्तिमत्व, त्या व्यक्तीने जे केलं होतं ते केलंच होतं ना.
बरोबर.
बैलगाडी क्षेत्रात त्यांनी बऱ्यापैकी इतिहास लिहिले होते काय काय, तसेच त्यामुळे त्यांचं नाव तर 100% बैलगाडी क्षेत्र जोपर्यंत आहे तोपर्यंत तर निघणारच आहे.
हा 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 भैया छोट्या ड्रायव्हर बद्दल काय सांगाल हो? छोट्या ड्रायव्हरनं तुम्हाला हा
छोट्या ड्रायव्हर आम्हाला बरीच जण म्हणत होती छोट्या ड्रायव्हर नका बसू, पण मला विश्वास होता छोट्या ड्रायव्हरबद्दल की छोट्या ड्रायव्हर गाडी आणि दोन्ही नंदी त्याला लय पाळतात, म्हणून आम्ही छोट्यावरच किती कुणी काय म्हणलं तरी आमचा विश्वास छोट्यावरच होता.
हा बरोबर. हा
छोट्याच मारणार गाडी, हा छोट्याने बी साध्य करून दाखवला आम्हाला.
भैया एकंदरीत अश्रू मगाशी तुमच्या डोळ्यातून आले भैया, काय हो आज काय क्षण आहे तुमचा? कारण पब्लिक सगळं होतं आणि ते अश्रू पाहिले आम्ही.
<laughs> ते बोलण्यासारखे नाहीत अश्रू, इतका त्रास झाला होता मला गेले 1.5-2 महिने.
हम्म
आम्ही पेडगावपासून बैल बसून ठेवला होता, आमचं नियोजनच चाललं होतं त्याचं, पण आता आम्हाला बी वाघाने आमच्या धावून दिलं की जर नियोजन केलं तर मी पण कोणाला कमी नाही.
हा हा बरोबर. भैया तुम्ही म्हणता की आपला ना सर्जा टॉपने पळतोयच, पण त्याला नंदी कुठेतरी कमी होतोय, पण तुम्हाला ह्या पायऱ्यामध्ये किती अडचण आली या 1.5 महिन्यात, तुम्ही सांगा जरा.
भरपूर अडचण आली, <laughs> बोलण्यासारखी नाही अडचण.
हा
ते मागे पण मी बाईटमध्ये सांगितलं की मी 61 लाखाचा बैल घेऊन अडचण येतात गोरगरिबाचं काय.
बरोबर बरोबर. एकंदरीत छोटा ड्रायव्हर आज उभं ड्रायव्हर राहून पुढे आलात भैया, कारण त्यालाही माहित होतं की आज ही जोडी आहे म्हणलं A1 जोडी आहे आणि ही A1 जोडी काहीतरी काम.
ते आता छोट्याला मला खांद्यावर घ्यायचंय, पण ते छोट्या घ्यायला तिथनं पण घेणार आहे मी फायनलला त्याला.
हा
गुलाल किती नंबर होऊन द्या, पण छोट्याला खांद्यावर घेणार आहे, माझा शब्द होता त्याला.
भैया हा पायरा कसा काय झाला होता सर्जा आणि बकासूर ह्या A1 जोडीचा पायरा?
ना मी मामांना मागितला होता, म्हणजे बाकीचे लोक काही म्हणत असले तर आम्हाला मामा देवासारखे उभं राहिले, आमच्या शब्दावर बैल दिला, त्यातच आम्हाला सगळं मिळलं, त्यामुळं काही विषय नाही.
हम्म बर बर.
मोकळ्या मनाने पायरा झाला होता, त्यामुळं काय अडचण नाही.
हा हा आज गाडी एकंदरीत कशी पळाली दोन्ही गटाला सेमीला?
दोन्हीला गाडी टॉप पळाली, काही विषय नाही.
हा आणि एकंदरीत आज गुलाल तर मिळाला भैया, खूप दिवसांची तुमची इच्छा होती. मागच्या मैदानात पण पेडगावच्या गाडी एक नंबर पळाली होती, पण कुठेतरी लॉबी झाली.
थोडं पब्लिकमुळे प्रॉब्लेम झाला, पण असू द्या.
हम्म हम्म
मग आज मी पोरच लावली होती पुढं, फाटीव निकाला पोरं नाही थांबवायची म्हणून, पोरं थांबवायची, माणूस थांबवून द्यायचा ना, काय बी होते.
बर. आणि छोटा ड्रायव्हर म्हटला की म्हणजे खूप दिवसाची म्हणजे बकासूर आणि सर्जाची जोडी पळाली, सर्जाला पण माझ्याकडून गुलाल नव्हता पण त्याने सिद्ध करून दाखवले भैया, कसं काय पाहता पुढे?
छोट्याने तर सिद्ध 100% केलंय, पण आम्ही सुद्धा छोट्यासाठी थांबलो, हे पण तितकंच महत्वाचं आहे.
हा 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 बरोबर.
म्हणजे सगळे जरी छोट्या आमच्यासाठी उभा राहिला तरी आम्ही पण छोट्या बरोबर उभा राहिलो, ह्या गोष्टीला लय महत्व आहे.
हम्म नक्कीच. भैया कुठेतरी सर्जा तुम्ही म्हटला मागाशी की 61 लाखाची वस्तू घेतली, आपल्याला पण हे होत नव्हतं पैऱ्याचं, काय सांगाल हो? या बैलगाडा क्षेत्रात तुम्ही काय म्हणजे शिकलात, तुम्ही काय वाट सांगाल?
बैलगाडी क्षेत्रातले अनुभव सांगण्यासारखे नाही आहेत, खूप वाईट आहेत. आणि काय आता.
नक्कीच नक्कीच भैया, खूप साऱ्या तुम्हाला शुभेच्छा आहे. सर्जाने तुम्हाला गुलाल मिळवून दिलाय आज. आनंदाचे अश्रू तुमचे सगळे सांगून गेले. जास्त काही वेळ घेत नाही भैया, तुमचे खूप साऱ्या शुभेच्छा तुम्हाला. असाच तुमचं सर्जा पुढे नाव करेल, तुम्हाला ही शुभेच्छा. धन्यवाद.
हा.